श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातील रविवार, सूर्यनारायणाची कहाणी ऐका. ही कहाणी ऐकल्यानं दुःख दारिद्र्य सर्व काही दूर होईल. आदित्य रानूबाई तुमची कहाणी ऐका. आज आहे पौष महिन्यातला रविवार, सूर्यनारायणाचं व्रत करण्याचा दिवस. हे व्रत करत असताना आपल्याला आदित्य रानूबाईची कथा देखील बघा वाचावी लागते किंवा ती ऐकावी लागते आणि ती कुणाला तरी सांगावीसुद्धा लागते. तर आजच्या व्हिडिओत हीच आदित्य रानूबाईची कथा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की श्रवण करा. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असायचा. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासी पहिल्या आदितवारी न बोलता उठावं, सचैल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनांनी आदित्य रानूबाई काढावी, 6 रेखांचं मंडल करावं, 6 सुताचा तातू करावा, त्या 6 गाठी द्याव्यात, पानं फुलं वाहावी, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्यांची खीर, लोणकडनं तूप असावं, मिळून जेऊ सांगावं असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जोडगळ द्यावी, तेही नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला, भाग्यलक्ष्मी आली आणि तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या, आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशाला द्याव्यात, दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. त्यानंतर मार्गेश्वराच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या आणि ते एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली.
पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाट दिला, पाय पुसायला पाणी, पाय धुवायला पाणी दिलं आणि म्हणाली, बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होत आहे. त्याच्या मनात राग आला आणि तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीने बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं. गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली, उतरंडीची 6 मोते आणली आणि 3 आपण घेतली व 3 वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी अगदी मन लावून एकाग्रतेने ऐकली आणि नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलींचा समाचार विचारलं. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं ही बापाकडून कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या काठी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांग की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे आणि काय आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या असं सांगून परसदारानं घेऊन आल्या आणि न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरून होऊन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेत जात असताना सूर्यनारायण मावळाच्या रूपानं त्यांना भेटला. सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा घेऊन नेला. त्याने घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं पण कर्मानं नेलं, कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं, न्हाऊ माकू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरींनी भरून दिली आणि न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. मात्र वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला व काठी काढून घेतली.
घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाने घरी नेऊन त्याचा योग्य आदरसत्कार केला व नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई ग, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदरसत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपणच उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं आणि न्हाऊ म्हाकू घातलं, साडीचोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारीची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाकार केला. डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं. कोणी उपाशी नव्हता. वाटेनं एक मोळी विक्यात चालला होता आणि त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. ती मोळी म्हणाली, तो मोळी विकणारा म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं 6 मोते घेतले आणि ते तिनं त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली व मनोभावे तिने कहाणी सांगितली. त्याने देखील अगदी मोठ्या भक्तीने ती कहाणी ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यास एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल. काय वसा आहे तो सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला.
दुसऱ्या मजलेस राणीनं स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकार करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं, त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलवलं आणि त्याला कहाणी ऐकण्यास बोलवल्यानंतर तो आला. राणीनं 6 मोते घेऊन 3 मोती त्याला दिली, 3 माळ्याला दिली, 3 तिनं अगदी हातात ठेवली. माळ्यानं देखील राणीनं मनोभावे कथा सांगितली. त्याने अगदी चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला, एक सर्पानं खाल्ला, म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकल्यास एवढं फळ, तर वसा घेतल्यास केवळ फळ मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सांगितला. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना राजांना वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची पुन्हा आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेऊ लागली. त्यानंतर त्याचा शोध लागला. काना डोळा मासाचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये दिसला. त्यानंतर त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पातला होता तो उताना झाला, पालथा होता तो उताना झाला. 6 मोते होती, 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्याला वसा सांगितला आणि पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. षडस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागवले. राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईचा केस, काळ चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला.
राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला आणि तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा या सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसाच अगदी तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर तुम्ही ही कहाणी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.